मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज अं, आपण मुलाखत घेणार आहोत. तर आज अं, सर्जाची आपण भरपूर मुलाखती घेतल्या अं, किंवा सुंदरची घेतली असेल आणि आज अं, मुलाखत खास घ्यायची आहे ते म्हणजे साईची. कारण अं, साई हा बैल असा सर खाली त्याला न्यायचे, सरांना मारायचं नाही वगैरे. आणि त्यानंतर अं, जे मैदानं झाली त्या मैदानात सलग मला वाटतं दोन मैदानात साई फायनलला राहिला. नाना, साईचं सर ज्यावेळेस होते त्यावेळेस कुठलं कुठलं मैदान झाले?
भरपूर मैदान झाले त्याचे. आदतमध्ये त्यांनी चांगला धिंगाणा घातला होता.
हम्म.
पेडगावच्या अड्ड्याला दात लावला, तिथनं ह्याच्या अड्ड्यालाच काढला आपल्या अं, ख खटावला काढला होता पहिला अड्डा, खटावला मार खाल्ला. परत दुसऱ्या अड्ड्यात काढला, तिथनं क फायनललाच राहिला. दोन तीन सलग दोन अड्ड्यात राहिला, नावाच्या अड्ड्यात राहिला, हिंदकेसरी झाला तो.
अं, मित्रांनो, सरांचं ना ज्यावेळेस सर होते त्यावेळेस आम्हाला सर बोलायचे की माळशिरसच्या मैदानात मागच्या वेळेस आपण हिंद केसरी झालोय मथुर सोबत पळून, या वर्षी पण आपला बैल हिंद केसरी झाला पाहिजे आपल्या दावणीचा. आणि अं, सर्जाच्या गाडीचं काही यावर्षी यश भेटलं नाही, त्याला काय फायनलला नाही यश भेटलं. पण विठ्ठल नाना, साईनं सरांचं ना ती माळशिरसच्या मैदानात स्वप्न पूर्ण केलं.
साईनं सरांचं स्वप्न केलं पूर्ण, संतोष शेठचं स्वप्न पूर्ण केलं.
हा.
त्या संतोष शेठला बी हिंदकेसरी का मैदानात अजून बैल झाला नव्हता, तिथे हिंदकेसरी झाला तो.
हा.
हो, संतोष शेठचं म्हणणं होतं आणि सरांचं बी तेच म्हणणं होतं, गाडी आपली माळशिरस हिंद केसरीला कुठलंही मैदान राहावं.
आता नाना, ही आपण साईची खरेदी कुठून केलेली हो?
हे संतोष शेठने तिकडून औरंगाबादवरून आणला होता.
औरंगाबाद.
हम्म.
त्यात आता एवढा म्हणजे औरंगाबादवरून आपल्या दावणीला आला बैल, मग तुम्हाला असं वाटलं का की बाबा ह्यो बैल सर्जा किंवा सुंदरगत फायनल वगैरे करल किंवा चांगल्या नंबरात पळेल?
ह्या क्षेत्रात कसं आहे, नीतिमत्ता माणसाची चांगली असली की या क्षेत्रात कुठलीही वस्तू लागते. नीतिमत्ता आपली चांगली पाहिजे. म्हणून चा लागणार तेव्हा आता आल्यापासून चांगला आम्हाला गुलाला सारखा आहे, शिवाय नाही ते गुलाला प्रत्येक गाठ्यात आहे ती.
आता मित्रांनो, जे आता विठ्ठल ड्रायव्हर कमेंट्समध्ये लोक किंवा सरांचे फॅन असतील किंवा सर्जा सुंदरचे फॅन असतील, सगळ्यांची एकच चर्चा आहे की अं, सरांचं ना कुठंतरी नाव कायम चर्चेत ठेवण्यासाठी ना साई जीवाचं रान करून पळतो आणि फायनलला राहतोय.
हो, सरांचं संतोष शेठचं नाव ठे अं, ठेवायसाठी तो राहतोच. आणि ते सगळ्या मागणं निघते गट त्याच्या गटचा पहिल्यापासून सगळ्या मागणं सर्जे पळून झाल्यावर त्याचा नंबर असतो.
हा.
हो, पण राहतो गुलाला ते.
आता साई तसं म्हणायला गेलं ना, आपल्याकडं ही दोन बैल असल्यामुळं साई एवढं नाव चर्चेत नव्हतं, पण आत्ता जसं दोन फायनलला राहिलं आहे ना.
त्याच्या अगोदर माणसं आम्हाला पायऱ्याला बैल देत नव्हती त्याला. बघू बघू म्हणायची म्हणा सरजा ते सरजा ते, पण परत साईजच राहिला. आता सगळे म्हणते आम्हाला, म्हणजे सगळ्याला देतो बैल, फक्त पैर आधी झालाय त्यांना बैल देणार म्हणलं, देणार म्हणलं सगळ्याला.
मित्रांनो, आता मुशरफ ड्रायव्हर पण आहेत, कारण ते पण कायम असतात विठ्ठल ड्रायव्हरचे शिष्य. आणि विठ्ठल ड्रायव्हरांचं आता वय पण झालेलं आहे. काही कालावधीनंतर कसं असतंय, सगळ्यांचं एक कालावधी असतो, काळ असतो, बैलाचा असेल किंवा माणसाचा असेल, त्यासाठी त्यांनी शिष्य पण तयार केलेलं आहे. कारण येत्या काळात काही वर्षानंतर ज्यावेळेस विठ्ठल ड्रायव्हर ठरवतील की आता आपण बाबा गाडीवर बसायचं नाही किंवा निवृत्ती घ्यायची, त्यासाठी त्यांचे चेले आपल्या सोबत आहेत, त्यांचंही मत जाणून घेऊया. आता मुशरफ ड्रायव्हर, आपण पण साईच्या किंवा सुंदर सर्जाच्या गाडीवर कायम असता, गाड्या आता आपण फायनलला बसवलेल्या आहेत. काय आपण साईचं वैशिष्ट्य काय सांगचाला?
साईला फक्त एक उडी खाली कमी आहे. दोन्ही साईड कडा बैल ह्यो ही दोन बैलाने मार खाल्ला की ह्यो बैल इज्जत ठेवणार सरांची.
हा.
असं हा, सरांची शेटची इज्जत ठेवणार ह्यो बैल.
मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं ना, त्याचं काहीतरी वैशिष्ट्यच असेल साईचं. ज्यावेळेस सर्जाचा काहीतरी घोटाळा होतो ना, त्यावेळेस हमखास फायनल राहतो. काय म्हणजे काय असं वेगळं पण जाणवतं का सर्जाचा घोटाळा झालाय आणि साईत काय वेगळं पण जाणवलंय तुम्हाला?
साईज कसं आहे, समजा सर्जन मार खाल्ला की तो कुणाला धरून देणार नाही, मारणार, लाता हाणणार, मग तेव्हा वळखायची गाडी आज राहणारच, बैल ठेवणारच गुलालात गाडी.
ज्या दिवशी एकटाने असेल त्या दिवशी गॅरंटेड राहणारच फायनल.
हा.
गाड्या सरच्या घरी आपण ठेवला समजा, दुसरे एक दिवसा की आपण मैदान असले त्याला घरी ठेवतो आम्ही, मग त्याला न्यायला की ते तिथे गुलाल करून येणारच. जेव्हा म्हणजे गुलाल तुटून देत नाही. असंच शेटचं हे सरांचं नाव काढीत राहिला आम्हाला पास झालं तेवढंच, बाकी काय.
ना ना सरांचा एक व्हिडिओ पण व्हायरल आहे. सर असे चेहरा एकदम स्माईल आणि अं, अं, साईला घेऊन खाली असे चाललेत.
खडकी मलवडीचं मैदान
कुठल्या मैदानातला होता?
खालची जवळपाशी खडकी मलवडी आहे म्हणते, मलवडी त्या मैदानातला वेळ होती.
हा.
त्यावेळेस नवीनच आणला होता आम्ही, त्या आणून पहिलं पहिलेच मैदान होते तिथं, तिथं राहिला होता लय. तिथं संघ एका सीमेत तीन गाड्या लागलेल्या आमच्याच, तिथनं बरोबर दोन तीन आड्या एका एका सीमेतच गाड्या पळाल्या.
होय.
हो.
आता ना तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस एकट्याला नेतो त्यावेळेस तो फायनलला शंभर टक्के राहतो.
आम्ही त्या दिवशी बी गेलतो बिदाला, आता काय म्हणलं एकटाच आहे म्हणलं, चला आपलं म्हणलं काय लागल ना फाट्या बैल्या म्हणलं नाही लागल ना लागेल गॅरंटी कमी आहे म्हणते, त्याने दोन नंबर केलाच.
हा.
हो.
आता त्यावेळेस आपली गाठ पडली नाही, कारण त्यावेळेसच मला बाईट घ्यायची होती.
त्या मैदानात अं, बैल फायनलला राहिला आणि अं, काय त्यावेळेस मनामध्ये काय चाललेलं नाना?
आनंद झाला. सर जर असतं तिथं तर अजून आनंद झाला असता मोठा. सरांचं लाडकंच आहे, दोन्ही बैली लाडकी सरांची. सरांची पहिल्यापासून दोन्ही बैल लाडकीच आहे ती.
कारण अं, सरांना जास्त करून ना ते अं, सरांचा एक व्हिडिओ खिलारवाल्यांच्या बोललेले, पण खिलार बैलांना विषय प्रेम जास्त राहिलेलं, पण तरी देखील त्यांचं साईवर कलर त्याचा असा कोसा होता, तरी देखील त्यांचं प्रेम तेवढंच होतं.
सगळ्या बाया जनावरावर प्रेम होतं त्यांचं. कुठल्या बैलापाशी गेलं त्यांना असं त्यांनी केलं नाही असं ना, प्रत्येक बैलावर प्रेम होतं त्यांचं.
तर अं, आता नानांना एक प्रश्न विचारतो मित्रांनो, ज्यावेळेस ही सर्जा असेल किंवा आपला साई असेल, ह्यांचं गोट्यावर अं, नियोजन करतात ना पायऱ्याचं वगैरे किंवा आता कुठल्या मैदानात जायचे, ते कसं हो म्हणजे नाना तुम्ही ठरवता की बाबा ह्या मैदानात अं, साईला न्यायचं आहे किंवा ह्या मैदानात सर्जाला काढायचं?
हे आम्ही बसून नियोजन करतो. तो तिघ जण आहे आम्ही, तिघ जण, तिघात नियोजन होतं आमच्या. बस तिघं चौघ जण आहे, चौघात आम्ही नियोजन करतो आणि त्याच्यानंतर मग बैल का कुठला कुठल्या अड्ड्यात काढायचा, कुठला कुठ कसा काढायचा. आता पावसाळ्यात यायचे म्हणून हे करतो आता, पण क नियोजन आम्ही चौघ जण करतो.
विठ्ठल नाना, आता तुमचा त्या दिवशी ना एक अं, मित्रांनो सगळ्यांना माहित आहे व्हिडिओ व्हायरल झालाय, अं, साई फायनल राहिलं त्यावेळेस तुम्हाला असं खांद्यावर मुलांनी घेतलेलं आणि नाचलेलं गुलाला.
पोरांनी म्हणजे आपल्याला साईनं सर्जा असं दोघं बी काय करते ते आपल्याला की सर नाही तर असं दिसून देत नाहीत.
हम्म.
आम्ही आहे म्हणते सरा जागा आम्ही आहे म्हणते, तो पुढं म्हणत हे करा आम्ही आहे मागं तुझ्या म्हणते.
हा. नाना तसं म्हणायला गेलं ना तर अं, साई अं, ज्यावेळेस तुम्ही बैल घालता ना त्याच्यासोबत त्यावेळेस असं नामांकित किंवा असं मोठे तो, कारण तुम्हाला पायरा मिळू शकतो पण तुम्ही तरी त्याच्या लेवलचाच बैल घालता नंबरात ठेवता.
का नुसता एक बैल पळून चालत नाही, कसं एक एक बैल गती झालं त्याला दुसऱ्याला पळायला आलं पाहिजे ना, तशाच गतीचा बैल घालायचा, नाही तर एकानं वाढायचं आणि त्याला हाताने धरायचं त्या ड्रायव्हरनं, त्याला ड्रायव्हरला गाडी हाणायची का करायची ते असं होतं ना. कमी स्पीडची बैल असते त्या पण गाडी एका डोक्यात ठेवायची, ही गाडी कुठल्या बैलावर कशी पळेल एवढंच नियोजन करून हाणायची गाडी. बाकी आहे तो.
म्हणजे थोडक्यात अं, ज्या बैलाचा स्पीड आहे, त्याची लेवल आहे, त्याची पात्रता बघूनच त्याला पायरा केला पाहिजे.
हो, ती बैल बघून लेवलच पैरा करायला लागतं.
हम्म.
हो.
आता साईच ज्यावेळेस अं, नाव झालं या मागच्या मैदानात, त्यानंतर काय काय बदल काय झाले की बाबा साईला पैरे यायला लागलं किंवा तुम्हाला फोन यायला लागलं?
साईला भरपूर येतात पण सर्जाला बी येतात, पण आम्ही मॅडम सरांचं भाव संतोष शेठ आम्ही चौघजणी पायऱ्याचं नियोजन, मुश्रीफ ड्रायव्हर असं चौघं पाच जण नियोजन बैलाचं सगळ्याचा एक विचार करून मग होय म्हणतो पुढे. त्यांना सांगतो थांबवायच्या आधी आमच्या चौघाची हे उद्या नियोजन, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो.
असं नियोजन आम्ही करतो पायऱ्याचं.
आता ज्यावेळेस अं, आपला साई हिंदकेसरी झाला ना, त्यावेळेस अं, सरांचे मॅडम असतील किंवा अंकुरण असेल, तेव्हा सरांच्या मॅडमनी फोन वगैरे केला असेल की तुम्हाला की बाबा बैल आपला हिंदकेसरी झाला?
हो, की लगेच आला होता फोन. गाडी राहिली की नाना गाडी राहिली म्हणून फोन आला. लाईव्ह बघून त्याने फोन केला होता.
हा.
लाईव्ह बघून त्याने लगेच फोन केला की नाना गाडी राहिली आपली. तेच म्हणलं आपल्याला कमी कुठं बैल हे करून देत नाही, कमीपणा येऊन देत नाही आपल्याला, हेच मोठा सगळ्याचा आनंद आहे. गुलाल कसा कपाळाला लावायला हे करते.
म्हणजे थोडक्यात जी अं, मित्रांनो सरांचं जी कायम म्हणणं असायचं की एक नंबर नाही झाला किंवा दोन नंबर नाही झाला, पण गुलालात राहा राहायचं आणि माझी बैल माझं मन राखतात आणि गुलाला ठेवतात.
गुलालात राहावं. हो, सरांची तशीच इच्छा होती पहिल्यापासून, गुलालात राहिले की सर खुश.
आता अं, मॅडम कधी आपल्याला मैदानात कधी दिसतील नाना? कारण मॅडम बोललेल्या की कधीतरी मी मैदानात सरजाला घेऊन एकदा तरी येणार.
आज तसं नाही सांगू शकत कधी येतील काय, पण येतील मैदानात.
हम्म. येणार.
हो.
कारण प्रेक्षकांची पण अं, भरपूर इच्छा आहे की अं, मॅडम कधीतरी आता अं, पावसाळ्यात तर जमणार नाही, कारण लहान अं, बाळ आहे त्यांच्यासोबत, उन्हाळ्यात पुढच्या मला वाटतं दिसतील.
हो, उन्हाळ्याच्या अड्ड्याला दिसतील, उन्हाळ्याच्या अड्ड्याला येतील,
हम्म.
अड्ड्याला येतील उन्हाळ्याच्या.
आता आज नियोजन केलं बाब्याचं, आज ही भरपूर दिवसातून गाडी पळायला.
हो, भरपूर दिवसात ना बाहेर. हो, गेल्या वर्षी गोजोबाला एक केलं तर त्याच्यानंतर एक ते आंबोड्याला पळाले, त्याच्या आज पळाले,
हम्म.
आज पळाले त्यानंतर गाडी राहील.
मित्रांनो नाना नाना भरपूर कॉल येत असतात. नाना दिवसातून किती कॉल येत असतील हो?
नाना दिवसांना दोन एकशे पण तरी दोन अडीचशे पण येत असं.
हा.
नाना मोबाईल टिकत नाही बॅटरीच त्या कॉल.
हा. <laughs> म्हणजे नानाचं म्हणणं असं आहे की मोबाईलची बॅटरी टिकत नाही एवढं फोन येते.
मला लय करून लहान मुलंच फोन करतात, नाना कोणच्या अड्ड्यावर जायचं, किती गाडी निघाली, चालू असतात फोन मला.
हा.
पण सगळ्याच उचल. समजा आता अड्ड्यावर जर असलो, गाडी अड्ड्यात असलो तर फोन जवळ नसतो, नाही तर बाकी असं प्रत्येकाचा फोन उचलतो.
हम्म. हम्म.
असं सगळ्याला म्हणजे नाराज कोणाला करायचं नाही.
हम्म. नाना या क्षेत्रात ना भरपूर असं चढ उतार असते ती, किंवा कधी हार होत असती, कधी जीत होत असती, जय असतो पराजय असतो. यातनं काय अं, तुम्ही सांगचाल की शिकाय भेटते या जनतेला किंवा नवीन यात पडणार असेल त्यांना?
शेत भरपूर काय आहे सगळं, म्हणजे कसं माणूस की किंमत माणसाला यात लय आहे, नाव सगळ्यात मोठं आहे. फक्त कसं व्यवस्थित माणसाने केलं पाहिजे सगळं. शेत भरपूर आहे, शिकायसारखं भरपूर काय काय आहे, पण ते व्यवस्थित झालं पाहिजे.
हम्म. म्हणजे थोडक्यात अं, समजणे वालों को इशारा काफी आहे, तसं म्हणजे ज्याला समजायचं आहे त्याला समजून जातो तो.
हो हो.
तुम्ही अडीच लाखाची जरी नोकरी केली, दहा लाखाची नोकरी केली तरी तिथे किंमत नाही, ती इथे किंमत आहे, ती तिथं नाही तुम्हाला किंमत.
हम्म.
म्हणजे या क्षेत्रात कोण बी असो, सुट्टी मेकर असू द्या, बैल मालक असू द्या, या क्षेत्रात नाव लय मोठं आहे. फक्त ती माणसाला टिकावता आलं पाहिजे, सगळं झालं व्यवस्थित करता आलं पाहिजे.
हम्म.
हे क्षेत्र असं आहे. आमदार खासदाराला माणसं जेवढी बघा येणार नाही तेवढी या क्षेत्रातल्या त्या माणसाला व बैलाला व कुठल्याही ह्याच्यात बघा येणारच, पब्लिक भरपूर राहते.
नाना, तुम्ही जसं सांगितलं ना तसं तुम्ही म्हणताय ती गोष्ट एकदम बरोबर आहे. कारण शे- ह्या क्षेत्रात अं, माणसाला ना किंमत एवढी आहे की कुठल्याच क्षेत्रात एवढी किंमत नसते.
हे क्षेत्रात तुम्हाला आता सांगतो मी, आता तुम्ही सरकार नोकरीला एखाद्या जावा, कुठल्या नोकरीला जावा, तुम्हाला रात्री एखाद्यानं फोन करू तुम्ही फोन उचलणार नाही. पण ह्या क्षेत्रात रातच्या दोनला करा, तीनला फोन करा, म्हणजे बैलगाडी क्षेत्रातल्या ह्याच्यातला तो माणूस फोन उचलणार. आला यार एवढ्या रातचा फोन आला म्हणजे काहीतरी काम असेल, तो फोन उचलणारच माणूस येणार त्या टायमाला. तुमच्या त्या जवळ असला की तिथे या- काय बी करू तुमच्या पोचणार माणूस तो, तुम्ही काय अडचणीत आला तर.
हा.
हे क्षेत्रच असं आहे. बाकी कशात तुम्हाला किती नोकरी करा तुम्ही, कुठल्या ह्याच्यावर जावा, पण नाही एवढे क्षेत्र, ही जी क्षेत्रात जेवढी वळण येईल तेवढी त्यात येत नाही.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, नानांना काय म्हणायचे, ह्या क्षेत्रात अं, तुम्ही पैसा किती कमावताय, बाहेर जॉब किती करताय, कुठं काय, ते सीमित असतं. ह्या क्षेत्रात ज्यावेळेस माणूस येतो आणि त्याचा बैल पळतो त्यावेळेस अख्खा महाराष्ट्र आपल्याला ओळखतो आणि अं, कुठंतरी गौरवाचे किंवा संबंध जवळच्या माणसाचे जपले जातात. ह्या क्षेत्रात नाना तुम्ही किती वर्ष आणि काय काय शिकला ह्या क्षेत्रात?
भरपूर आहे, भरपूर पंचवीसच्या पुढं, पंचवीस सत्तावीसच्या आसपास असेल. बरेच दिवस आहे क्षेत्रात आहे मी.
हम्म.
माझे लग्न या क्षेत्रामुळेच झाले माझं.
हम्म.
हो.
आणि नानाने तुम्ही सांगितलं लग्न या क्षेत्रामुळे झालं, नक्की काय किस्सा काय झाला की ह्या क्षेत्रात पडला आणि लग्न झालं?
हो, माझी काही शाळा नाही काय नाही, अं, इकडे बैल पळायची ती, त्याच्या ह्याच्यावर माझं लग्न जमलंय ते. हो.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो बघा, या बैलगाडी क्षेत्रावर असं नाही की काय काय आता म्हणतात पण लग्न होत नाही ड्रायव्हर असलं तर, तसं काय नाही. एवढे मोठे ड्रायव्हर आपल्या सोबत आहेत. नाना सांगतात की त्यांचं लग्न ह्या क्षेत्रामुळेच झालं आणि एवढं नाव झालं. तर नाना, आता जे आपल्या दावणीला लहान वासरं पण आत्ता आहेत ना, आता त्यांचं कसं कसं नियोजन चालू आहे आता?
हो, वासरं बी. त्यांना दिवाळीच्या पुढे जेव्हा चिखल बंद होईल का नाही त्यावेळेस त्यांना शिकवायचं, वर नाही तो पूर्ण बांधून ठेवायचं.
हम्म. हम्म.
हो.
नाना, आपल्या दावणीचं ज्यावेळेस तुम्ही बैल घडवता ना तो असा वाया जात नाही किंवा काय, जरी चार बैल असली तरी कमीत कमी त्यातली दोन बैल तर तुम्ही नंबरात आणता, काय करता हो नक्की?
काय नाही, नीतिमत्ता माणसाची चांगली पाहिजे, बाकी काय नाही होत. नीतिमत्ता चांगली त्याला काय कमी पडत नाही.
हम्म.
हे क्षेत्रच असं आहे,
हम्म.
काय तुम्हाला भांडवल घालायला लागत नाही काय नाही, फक्त नीतिमत्ता चांगली पाहिजे.
हम्म.
कर्म जी चांगली त्याला कर्म फळ मिळते.
हम्म.
म्हणजे कर्म चांगला असलं तर फळ ही शंभर टक्के मिळणार आहे.
दिवशी प्रत्येकाचे येतात.
हा.
मोरे जे म्हणतात का नाही, दिवशी प्रत्येकाचे येतात.
हा.
हो.
ना ना ज्यावेळेस अं, सर्जाला ना गाड्या किंवा थार वगैरे अशा गाड्या दिसतात त्यावेळेस त्यात असं काय जाणवतं काय की बाबा अं, खरंच अं, सर्जाला सरांची आठवण येते?
त्या दिवशी तसंच झालं, बैल बैल पळायला आदल्या दिवशी मॅडम आलत्या घरी, ते थार मग शेडमध्येच बांधला होता, तरी त्यानं थार वाजली की ऑटोमॅटिक बैल उठून हांबरायला लागला होता. कवाच गोट्यात हांबरत नाही बैल, पण त्या दिवशी लय हांबरून त्यांनी निघाला केला त्याची मस्ती लय केली त्या दिवशी. आता बाकी रोज गाड्या आता किती येत असतील ना तिथं बैल बघायला लोक, पण कधी असा उठत नाही काय नाही वासला जाग्यावर. पण ती गाडी आली उठतो लगेच, थार आली उठतो, थार आली लगेच उठून उभा राहतो.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, प्राण्याला म्हणतात ना माणसापेक्षा जास्त बुद्धी आहे, फक्त वाचन आहे, ते खरं आहे. एक प्राणी आपल्या मालकाशी जरी चाहूल जरी त्याला भासली तरी ओळखतो की आपला मालक आलाय.
हो, ते ओळखतो म्हणजे ती गाडी आली की ऑटोमॅटिक आता शेड असं पूर्ण पॅक आहे ना, तरी तो गाडी आली ओळखतो, थार आली लगेच ओळखतो. बाकी कुठली गाडी आली उठत नाही काय नाही, निवांत असतो. असं कुणी तिकडून बोलत या तर काय करत नाही, पण गाडी ती आली की उठून हमरायला सुरुवात करणार लगेच. दुसरी गाडी आली तर नाही.
म्हणजे अं, सरांची त्याला आठवण अजून आहे आणि ते कायम आठवण राहणार सरांची, कारण अं, ह्या क्षेत्रात आहे ना जो माणूस बैलांना आपल्या जीव लावतो त्याचं नाव तर अमर राहतं आणि तो बैल पण अं, कायम अं, आपल्या मालकाला लक्षात ठेवत असतो, कारण अं, मुक्या प्राण्याला बुद्धी लय असते. ना ना आता हे साईचं नियोजन आहे ना आपण कसं लावतो म्हणजे पायऱ्यात बाबा आता की बाबा साईचं हे नियोजन करायला पाहिजे तर कुठंतरी आपली गाडी गुलालात क- राहील किंवा चार नंबर दोन नंबर एक नंबर करेल.
कसं आहे, गाडी बैल पळायला पाहिजे आणि आपलं म्हणजे कसं सगळे एक नंबरात खेळून चालत नाही. कोणाला बी अ, दोस्ती खातीर याच्या खातीर एखाद्या कोणाला गष्टन कधी बैल द्यायला लागतोच. तिथं काय हार झाले तरी ते हार पचवायची बी ताकद पाहिजे. मग तुम्ही सगळेच एक नंबरातले जरी हे करत बसला तर बाकीच्याने का वर यायचं? तुम्ही जरी मोठी बैल एखादच पळाला तर बाकीच्याने वर कसं यायचं? असं होते ना. त्यामुळे बैलही सगळ्याला दिला पाहिजे.
मित्रांनो, हाच मोठेपणा आहे नानांचा, त्यामुळे मला वाटतंय महाराष्ट्रात एवढे फॅन असतील आणि चाहते असतील की त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्यांना बैल दिले पाहिजेत, म्हणजे सगळ्यांना चान्स भेटला पाहिजे.
हो, सगळ्याला सगळ्याला चान्स भेटला पाहिजे. आता तुम्ही कसं ते पैसे घेऊन द्यावं कसं आहे बैल, पण सगळ्याला बैल चांगला बैल एखाद्याच वासरू उमटत असलं त्याला दिला पाहिजे, असं केलं पाहिजे सगळ्यांनी.
असंच अं, नानांचं राव ही कायम चर्चेत राहणार आहे आणि अजरामर राहणार आहे आणि साई आणि सर्जा पण त्यांचं नाव अजरामर ठेवतील.
तर अं, ह्याच नानांना मी शुभेच्छा करतो. आणि अं, नाना, एक अं, प्रश्न तुम्हाला विचारतो मी. आता विचारू का नको असं झालंय. सुंदर आपल्याकडं कधी येईल हो दावणीला?
तसं नाही सांगू शकत कसं काय आता ते आता कसं कसं कोणाच्यात नियोजन कोर्टात नाही त्याच्या हिशोबावर होणार. तसं नाही आपण सांगू शकत.
मित्रांनो, हा प्रश्न विचारायचा खरं तर अं, मला विचारायचा नव्हता, कारण प्रेक्षकांचं लय कमेंट्स किंवा फोन येतात की बाबा नानांना हा प्रश्न विचारा, म्हणूनच हा प्रश्न विचारलाय. तर नाना, तुम्हाला मी शुभेच्छा करतो. असंच मुशरफ ड्रायव्हरांचं बी नाव राहील, कारण तुमची जागा ते चालवणार आहे.
चालवणार चालवणार मागं ते त्यांना सांग.
धन्यवाद.
हा.